गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागातील पाच तालुक्यांचा मध्यवर्ती ठिकाण असलेल्या आलापल्लीतील गणेश उत्सव नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. येथील क्रीडा संकुल प्रांगणात टायगर ग्रुपतर्फे आयोजित गणेश उत्सवात जिल्ह्यातील पर्यटन स्थळांचा देखावा उभारण्यात आलाय. त्यामुळे हे दृश्य बघण्यासाठी पंचक्रोशीत भाविक गर्दी करीत आहेत. आलापल्ली येथील टायगर ग्रुपतर्फे नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. विशेष म्हणजे अपघातग्रस्तांसाठी टायगर ग्रुप अहोरात्र काम करीत असते. मागील वर्षीपासून या ग्रुपतर्फे गणेश उत्सव साजरा केला जात आहे. पहिल्याच वर्षी केदारनाथचे दृश्य साकारण्यात आले होते. यावर्षी ग्लोरी ऑफ आल्लापल्लीचे दृश्य साकारण्यात आले आहे. विशेष म्हणजे आतल्या भागात कमलापूरचे हत्ती, वाघ, घनदाट जंगल, पातानील मंदिर, आदिवासींचे गोटुल व गणेश मूर्तीच्या दोन्ही बाजूला ग्लोरी ऑफ आल्लापल्ली येथील सुप्रसिद्ध राम लक्ष्मण नावाने ओळखल्या जाणाऱ्या भले मोठे सागवान वृक्ष देखील या ठिकाणी जिवंत देखावा बघायला मिळत आहे. एवढंच नाही तर खुल्या आवारात मोठ्या स्क्रीनवर जिल्ह्यातील विविध पर्यटन स्थळांचा दर्शन घेता येत आहे. पावसाने विश्रांती घेतले आणि शनिवार, रविवार तसेच सोमवारला ईद निमित्त सुट्टी असल्याने देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळत आहे. मंडळाच्या वतीनं 9 सप्टेंबरपासून विविध सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत. त्यात आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, महिलांचा हळदी कुंकू, रांगोळी स्पर्धा, गरजूंना मान्यवरांच्या हस्ते विविध साहित्य वाटप, महाप्रसाद वितरण तसेच विविध मंडळातर्फे भजन आदी कार्यक्रम काल 16 सप्टेंबर रोजी विविध कार्यक्रम घेण्यात आले असून आज 17 सप्टेंबरला बाप्पांचे विसर्जन केले जाणार आहे.